नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं MCN न्यूजच्या माझा व्हिजन माझा प्रभाग या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत उबाठा गटाचे छत्रपती संभाजीनगरमध्ये उबाठा गटाचे प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार आहेत. नमस्कार आई, नमस्कार सर.
नमस्कार.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांची रणधुमाळी सुरू आहे सगळीकडेच, काय सांगणार, कसं वातावरण आहे?
वातावरण एकदम चांगलं आहे. या निवडणुकीची पूर्ण जी काही यंत्रणा आहे हे नागरिकांनी स्वतः हातात घेतलेली. कारण मी जिथं कुठं जातो आहे, माझी आई जिथं कुठं फिरते ते तिथं लोकांचा जो रिस्पॉन्स मिळतो आहे ते म्हणताय की तुम्ही या एरियामध्ये फिरले नाही तरी आमचं मतदान 100% तुम्हाला. एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला एवढं जेव्हा प्रेम मिळतं तेव्हा 2-3 ठिकाणी तर माझी आई भावनिकसुद्धा झाली की मला दरवेळेस बोलायची की तू रात्रभर बाहेर असतो, सकाळी 5 वाजता फोन येतो, तुझ्या जीवाला काही चैन नाही, तू धडपड करतोय पण कसं होईल काय होईल. तर आज आई जेव्हा फिरते तर त्या आईला तो प्रत्यक्ष अनुभव येतोय आणि 2-3 वेळेस बोलणं पण झालं आमचं. रात्री कधी प्रचार करून घरी आल्यावर तर त्या भावना तिने व्यक्त केल्या आणि त्यावेळेस मलाही चांगलं वाटलं की लोकही मला भरभरून प्रतिसाद देत आहे आणि ही निवडणूक त्यांनी त्यांच्या हातात घेतलेली आहे असं तुम्हाला वाटतं.
आता सध्या शहरामध्ये काय राजकीय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे असं वाटतं तुम्हाला?
पैशाचा जरा बोलबाला जास्त चालू आहे. एवढ्या वर्ष नगरसेवक असताना सुद्धा यांना एवढ्या मोठ्या लेवलवर यंत्रणा राबवावं लागते, पैशांची वाटप चालू आहे. तर काम केलेलं असल्यावर माणसाचं काम बोललं पाहिजे मला असं वाटतं.
आता सध्या तुम्ही सांगितलं की तुमचं भरपूर काम आहे परिसरामध्ये, शहरामध्ये असेल, तर काय पार्श्वभूमी राहिलेली तुमची राजकीय?
राजकीय पार्श्वभूमी काहीच नाही. माझे वडील एक पोलीस डिपार्टमेंटमधले होते, त्यांनी तिथं सर्व्हिस केली पूर्ण. आईला चित्रकलेची आवड आहे. आईचं अजून पण त्या क्षेत्रातलं एज्युकेशन चालू आहे या वयातसुद्धा. तर मी आमच्या घरात राजकारण म्हणजे आमच्या आजोबा 35 वर्ष सरपंच होते आईकडं. तर मी जेव्हा गावाकडं जायचो त्यावेळेस मी पाहायचो त्यांचं राजकारण करण्याची पद्धत आणि त्या जुन्या लोकांची पद्धत खूप वेगळी होती. कोणी जर कधी काम घेऊन आलं तर त्यांचं काम केल्याशिवाय त्यांना स्वस्थ नाही बसायचं. नाही आताच जर जेव्हा राजकारण पाहतोय तर ही परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक पार्श्वभूमी नसताना काही राजकारणाची मला या लोकांनी जर कधी एवढं प्रेम दिलेलं आहे तर मी त्यांच्या समस्या सोडवूनच त्या गोष्टीला पुरेपूर उरलं पाहिजे असं मला वाटतं.
नुकतंच सरांनी सांगितलं की तुमचं आताही वयाच्या 62व्या वर्षी शिक्षण सुरू, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे खरं तर.
हं. हां.
काय सांगणार, काय मत आहे?
म्हणजे मला तो छंद आहे आणि मला कुठलंही काम नवीन शिकायला आवडतं.
वयाच्या 62व्या वर्षी तुम्ही तुमची कला जपताय, खूप मोठी गोष्ट आहे.
हो, हो.
तर काय सांगणार, तुम्ही महिला आहात, महिलांना आपल्या?
हां, की महिलांनी पण स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे. आपण पुढे गेलं पाहिजे.
बरं सर, तुम्ही आता सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राजकारणामध्ये आहात, समाजकार्य करत आहात, या क्षेत्रामध्ये आहात. तर 2015 नंतर मनसेमधनं ठाकरे गटामध्ये येण्याचा काय निर्णय आणि कशामुळे?
काय झालं, 2010लाच जर कधी आम्हाला उमेदवारी मिळाली असती तर मी बोलणं हे योग्य नाही, पण जनतेलाही माहिती आहे. 2010ला जर कधी माझ्या आईला पवननगर वार्डातून उमेदवारी जर कधी मिळाली असती तर त्यावेळेस मराठवाड्यातली पहिली नगरसेविका आणि शहरातला एकमेव जो नगरसेवक होता राज वानखेडे, तर त्याच्याबरोबर बरोबरीने माझी आई देखील महानगरपालिकेत असली असती. त्यावेळेस तिकीट नाही मिळालं. त्याच्यानंतरच्या निवडणुकीत असं पक्षाकडून संकेत येत होते की ही निवडणूक लढणार सुद्धा नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मग आणि त्याच प्रकारे घडलं की मनसेने निवडणूक लढवली नाही. त्यावेळेस शिवसेना भाजपची युती होणार नाही होणार, होणार नाही होणार. एक मी प्रबळ दावेदार असल्यामुळे मी त्यावेळेस विचार केला की आपल्या आम्ही तर ठाकरेंचेच पाईक जेव्हापासून आम्ही पाहिलं, मनसे वेगळी झाली, हे वेगळं झालं, तरी आम्ही बाळासाहेबांकडे पाहून काम करत आलेलो होतो. आणि शाळेत असताना सुद्धा म्हणजे मॉनिटरच्या निवडणुका व्हायच्या, त्याच्यामध्ये सुद्धा <laughs> ते राजकारणाचं तिथून भिनलं, आजोबाकडून भिनलं. तर मला असं वाटतं की त्या गोष्टीमधून मी जेव्हा ठाकरे कुटुंबातच आहे आणि आज पण निष्ठावंत आहे. आज पण आम्ही एकच पक्षाचा फॉर्म भरला होता. पदाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की कोणाला उमेदवारी मिळेल शेवटच्या क्षणापर्यंत निश्चित नव्हतं. त्या ठिकाणी असं झालं की मला उमेदवारी मिळाली आणि मी एकच फॉर्म भरलेला होता. मला उमेदवारी मिळेस तर टेन्शन नव्हतं, उलटं उमेदवारी भरल्या अर्ज दाखल झाल्यावर दुसऱ्या दिवशी जी छाननी असते त्या दिवशी मला जास्त टेन्शन होतं, कारण आपण एकच उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि तो बाद होतो का काय. कारण मी शब्द दिला होता सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांना, मी एकच फॉर्म भरणार, पक्षाकडून भरणार आणि त्याच्यात जर कधी मला पक्षाने आदेश नाही दिला की निवडणूक तू लढू शकतो म्हणून AB form नाही दिला, तर ज्याला कोणाला दिल मी त्याचं काम करणार आहे बोललो होतो.
2015 नंतर तुम्ही पक्षांतर केलं आणि आता सध्या राज्याच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर दोन ठाकरे बंधू एकत्र आले. काय वाटतंय, तू एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून तुम्हाला
ह्याच्या एवढा आनंद तर मला जेवढा आहे, खूप जणांना जो आनंद आहे महाराष्ट्रामध्ये तो आनंद मला सुद्धा झालेला आहे.
काय सांगणार, काय म्हणणार?
नाही, आता ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं आहे, पक्ष तर त्या अनुषंगाने आता तुम्ही पाहतायत की एकत्र झालेले आहे, काही ठिकाणी युती आहे, काही ठिकाणी उमेदवार दिलेले नाही आहेत एक दुसऱ्यांच्या समोर आणि हेच असं इथून पुढं नेहमीसाठी राहावं ही महाराष्ट्राच्या जनतेची जशी अपेक्षा आहे तसं माझी अपेक्षा आहे आणि सर्व कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा आहे.
बाळासाहेबांची विचारधारा जेव्हा एकत्र येईल तेव्हा खूप मोठा इतिहास घडेल असं सगळ्यांचंच मत आहे. आता सध्या महापालिकाच्या ज्या निवडणुका लागणार आहेत त्यासाठी तुमचा काय अजेंडा आहे?
महानगरपालिकेच्या निवडणुका येतील जातील, अजेंडा फक्त हाच आहे की नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. आता मी 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना मी लोकांच्या समस्या सोडवणं हाच एक हे केलेलं आहे. बाळासाहेबांची शिकवण होती 80% समाजकारण, 20% राजकारण. पण राजकारणात तर मी 2% पण नसेल, पण माझं आज जे काही नाव आहे किंवा जे जनतेने निवडणूक हातात घेतलेली ती फक्त मी केलेल्या कामामुळे आहे. त्याच्यामुळे मी कामावर विश्वास ठेवतो. कामातच राम आहे, काम में ही राम आहे.
बरं, तुम्ही आता सांगितलं गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास 20 वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात, कार्यरत आहात. एक गोष्ट फार प्रामुख्याने बोलली जाते, जी आम्हीही ऐकली ज्यावेळेस ग्राउंड रिपोर्ट केला त्यावेळेस, की तुम्हाला सगळ्याच पदाधिकारी असेल, सगळ्या पक्षांचे जे कार्यकर्ते असेल त्यांचे तुम्ही फार चाहते आहात, त्यामागचं कारण काय?
नाही, काय असतं माहिती का, राजकारण आता निवडणुका लागल्या, महानगरपालिकेच्या असो किंवा लोकसभा विधानसभेच्या असो, ह्याच्यामध्ये मी कधी पक्षाचा भेदभाव केला नाही. जसे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते तसे दुसऱ्या बऱ्याच पक्षांचे त्यांचेही कार्यकर्ते असतात. तो एक व्यक्ती म्हणून तुम्ही त्याच्याकडे पहिले पाहिलं पाहिजे. त्याच्याही अडीअडचणी असतात, आमच्याही अडीअडचणी असतात, सगळे एकाच एरियात राहणारे असतात. मग आपण त्यांच्या मदतीला धावून जाणे, त्यांनी आपल्या मदतीला येणे, हेच आता तुम्हाला निवडणुकीत दिसतंय. ते मी त्यांच्या मदतीला एवढ्या वेळेस गेलेलो आहे, त्याच्यामुळे ते माझ्या मदतीला धावून येत आहे.
प्रभाग क्रमांक 7 मधून जर तुम्ही निवडून आले तर प्रामुख्यानं काय अडचणी आहेत आणि कुठली कामं करताल?
पाणी येतं, लाईट जाते, ह्या दोघांचं काहीच कॉम्बिनेशन नाही.
बरं,
ड्रेनेज लाईन कितीतरी ठिकाणी बदललेल्याच नाहीत, त्याचे पैसे लाटले गेलेत. श्रीकृष्णनगर म्हणून एक परिसर आहे, त्या परिसरामध्ये पाऊस पडला तर एवढं पाणी घरांमध्ये जमा होतं आणि 20-20 वर्षापासून तिथं जे नगरसेवक आहेत, महानगरपालिकेची यंत्रणा आहे, ही यंत्रणांना सक्षम करण्याचं काम करायचं आहे. N12 सारखा एक एरिया आहे, तिथं तर पाणी येणार हे 10 मिनटं पहिले कळवलं जातं. 10 मिनटं पहिले. आता एखाद्या व्यक्ती तिथंच त्यांचं TV centre मार्केटला जरी शॉप असलं आणि तिथून घरी जायचं तरी माणसाला 10 मिनटं लागतं, पायी जायचं तर 10 मिनटं लागतं. मग हे 10 मिनटं पहिले महानगरपालिकेला झोपेतून उठते आणि लगेच यांना समजतं का आता पाणी सोडायचं म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना महानगरपालिकेला असून नसल्यासारखं जे वागतायत, तर त्याच्यावर आम्ही त्वरित काम करून
म्हणजे प्रभागाकडे नागरिकांकडे जी मनपा आहे त्याचं दुर्लक्ष आहे, एक पूर्णपणे दुर्लक्ष.
पूर्णपणे नागरिकांच्या कोणत्याच सुखसुविधेसाठी महानगरपालिकेचे अधिकारी आणि नगरसेवक हे लक्ष देत नाहीत.
कुठली कामं प्रामुख्याने कराल निवडून आले तर?
पाण्याची सर्वात मोठी समस्या आहे. सर्वात पहिले पाण्याची समस्या सोडणार, कचऱ्याची आहे, स्वच्छतेची आहे.
घंटागाडी वेळेवर येत नाही, कुठेही कचरा टाकला जातो. TV सेंटरसारखं सिडको अडकोतला एक मोठा मार्केट हब जिथं आहे त्या व्यापाऱ्यांना टॉयलेटला व्यवस्थित हे नाही, जागा उपलब्ध नाही आहे. तर ते त्याची जर कधी परिस्थिती पाहिली तुम्ही तर मला असं वाटतं की मी जन्माच्या वेळेस तर ते बांधलेलं असेल आणि ते एखाद्या खेडेगावातल्यापेक्षाही खराब त्याची परिस्थिती आहे. आणि असे 2-3 ठिकाणी महिलांसाठी सेपरेट व्यवस्था असली पाहिजे. एकाच ठिकाणी ते सगळं कोलॅप्स केलं एकत्र आलेलं आहे. तर ते मला असं वाटतं की काम कसं करायला पाहिजे हे मी यांना दाखवून देईल.
आता तुमचे उमेदवार स्वतः एक महिला आहे, तर महिलांच्या सुरक्षिततेबाबत काय पाऊल उचलणार, ठोस पावले?
हे पहा, महिलांची सुरक्षितता आपण दिवसेंदिवस बघतोय की कोणत्याही पक्षाचं जरी असलं सरकार, हां, तर महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपण सर्वप्रथम त्या मुद्द्यातच राहायला पाहिजे. आज 50% आरक्षण महिलांसाठी आहे, त्याच्यानंतर 50% मतदार महिला आहे. मग यांची सुरक्षा, यांची हे करण्यासाठी आमच्या पक्षाकडून तरी बाळासाहेबांनी कधीही महिलांचा कसा सन्मान राखला पाहिजे हे आम्हाला शिवसैनिकांना शिकवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी जी काही यंत्रणा राबवावी लागते, एखाद्या वेळेस आत्ता तुम्ही पाहिलं असेल TV centre परिसरामध्ये एक काही महिलांची, एका महिलेची छेड काढली होती, तर त्यावेळेस सर्वप्रथम शिवसैनिक तिथं उभे राहिले. काही गोष्टी होतात त्याच्यावर अंकुश जर कधी असला, तिथल्या परिसरातल्या लोकांनाही धाक पाहिजे की बाबा ही व्यक्ती आहे, आपण इथं असं काही करता कामा नये. प्रशासनाचाही अंकुश असला पाहिजे आणि त्याच्याकडे किती दुर्लक्ष होतं हे तुम्ही पाहताय आताच्या सरकारमध्ये की किती महिला अत्याचार होत आहे.
आता मला हे सांगा की एक महत्त्वाची गोष्ट जी फार जास्त की आता तुम्ही सांगितलं तुमचा अजेंडा काय, महिला सुरक्षिततेबाबतही आपण बोललो, परंतु ज्या निवडणुका पार पडतात तर यामध्ये तुमची लढत नेमकी कोणाशी आहे, काय वाटतं?
आमची लढत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन जरी प्रमुख पक्ष असले तरी मला असं वाटतं या ठिकाणी शिवसेनेचा खासदार, शिवसेनेचे आमदार असल्यामुळे आमची लढत शिवसेनेशी आहे.
शिवसेना शिंदे गटाकडनं सच्चे शिवसैनिक म्हटलं जातं, ठाकरे गटाकडनंही सच्चे शिवसैनिक म्हटलं जातं, यावर काय मत आहे?
हे जनता ठरवेल ना. आम्ही किती वर्षापासून काम करतोय, आज निवडणुका लागल्या म्हणून 5 दिवस झाले निवडणुका जाहीर झाल्या आणि आम्ही 15 दिवस वार्डामध्ये प्रचार करतोय असं नाही. आम्ही 15-20 वर्षापासून जेव्हा काम करतोय तेव्हा आम्ही आज या परिस्थितीत आहे की आम्ही मत मागायच्या लायक आहेत. अचानक यायचं, तिकीट घ्यायचं, यांनी निवडून यायच्या पहिले 2 वेळेस निवडून आले, त्याच्या पहिले यांनी काम केलेलं, रक्तदान शिबिर घेतलेलं, यांनी काही स्वतःचं वैयक्तिक काम दाखवा. वार्डातल्या जनतेसाठी जेव्हा अहोरात्र आपण जनतेमध्ये असतो तेव्हा आपल्याला समजतं की काय परिस्थिती आहे, लोकांची अडचणी काय. अचानक यायचं, तिकीट मागायचं, निवडणुका लागल्या की घराच्या बाहेर पडायचं नाही तर दिसायचं नाही, अशी समाजसेवा होत नसते.
त्यासाठी ग्राउंड लेवलवरती जावं लागतं.
100%.
काय सांगणार, आता सध्या निवडणूक लागतीये, सगळीकडेच प्रचार होत आहेत, दौरे होत आहेत, तुमची काय भूमिका आहे, कसा सुरू आहे प्रचार?
सगळ्यांचं तर जोरदार चालू आहे आणि मी तरी तेवढं रिलॅक्स आहे, कारण आज निवडणुका लागल्या म्हणून फिरणारा व्यक्ती नाही हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे असं कंटिन्यू सकाळ दुपार संध्याकाळ जाणं, भेटणं, फिरणं याच्यापेक्षा जे रोजचं माझं काम आहे त्याच पद्धतीने आजही प्रचार चालू आहे. सकाळी 2-2.5 तास, संध्याकाळी 2-2.5 तास. लोकांच्या बऱ्याचशा ठिकाणी भेटीगाठी होत आहेत, तर लोकांच्या रिस्पॉन्सवरून समजतं आहे की पूर्ण यांचं हवा चेंज झालेली आहे, वातावरण बदललेलं आहे. या वातावरण बदलाचं त्यांनासुद्धा एवढं काही जणांना इम्पॅक्ट झालेलं आहे की त्यांची काही जणांची चिडचिड वाढलेली आहे स्वतःचीच. तर ते तसं न करता यांनी 5 वर्ष 10 वर्ष काम केलं असतं तर चांगलं राहिलं असतं.
काय वाटतं तुम्हाला, विश्वास आहे ठाम निवडून याल?
100% जनता सोबत आहे.
काय सांगणार मतदारांना, काय संदेश द्याल तुमच्या?
प्रामाणिकपणे काम करत आलेलं आहे, काम करत राहील.
तुम्ही काय सांगणार महिलांना, महिला मतदारांना विशेषतः?
प्रथम मी महिला सक्षमीकरणावर भर देईल, म्हणजे ते व्हायलाच पाहिजे, कारण आजकाल अत्याचार वाढलेले आहे. त्याच्यानंतर म्हणजे महिलांनी स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे, नवीन काही शिकायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे.
सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, जे तुम्ही आता मी तुम्हाला नेमकं सांगितलं की तुमची लढत कुणाशी आहे आणि त्यासोबतच की विरोधकांना जर तुम्हाला एखादा प्रश्न उपस्थित करायचा असेल तर तो काय?
लढत या दोघांशी आहे, हे दोघंच आपसात लढतायत. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की समोरचा व्यक्ती कोण आहे असं असल्यापेक्षा जे मागील नगरसेवक होते त्यांनी काही काम केलेले नाही. काही काम केलेले नाही म्हणजे मी तर म्हणेल उलटं काम केलेलं आहे. विहीर खोदली, रस्ते खोदले, पण अजून पण पाणी पुरवठा त्या पाण्याला त्या पाईपलाईनला झालेला नाही. नागरिकांना त्याचा काहीच फायदा नाही झाला. उलटं खोदलेल्या रस्त्यांमुळं नागरिकांना त्रास होते. बऱ्याचशा वयोवृद्धांना चालताना त्रास होतो तिथून, कितीतरी टू व्हीलरवर जाताना सुद्धा त्रास होता. आणि यांनी कोणतीच संकल्पना जी आहे पुढं नेऊ नाही शकले. हे म्हणतात की विहीर खोदली आम्ही, विहिरीचं पाणी आहे, सगळीकडं पाणी जाणार आहे. आपला जिल्ह्यातमध्ये धरण खाली आहे, शहर वरती आहे. तिथून पाणी 50 किलोमीटरवरून जर कधी शहरामध्ये येऊ शकतं, तर एका वार्डातल्या वार्डात विहिरीचं पाणी पवननगरचं ते चं म्हणणं आहे की खाली आहे, विहीर खाली आहे आणि पवननगरचा काही एरिया थोडा वरती आहे, तर शेवटच्या टोकापर्यंत पाणी जात नाही. मग एवढं 50 किलोमीटरहून पाणी कसं काय येतं? या ठिकाणी या विहिरींच्या पाईपलाईनचा फक्त 2 गल्लीच्या व्यतिरिक्त कुठं फायदा होतो? बरं, थोडा बाजूचा वार्ड जर कधी घेतला, शिवनेरी कॉलनी अयोध्यानगर जो वार्ड आहे त्या वार्डमध्ये एक विहीर आहे.
तिथलं पाणी रेणुका माता मंदिर चढावर आहे, त्या परिसरापर्यंत पोहोचतं. तिथलं पाणी शिवनेरीतल्या काही नागरिकांपर्यंत पोहोचतं. तिथलं पाणी अयोध्यानगरच्या नागरिकांपर्यंत पोहोचतं. तिथलं पाणी रायगडनगरच्या पाणी टाकीपर्यंत पोहोचतं, त्या नागरिकांपर्यंत पोहोचतं. मग इथलंच पाणी फक्त कसं काय दोन गल्ल्यांपुरतं आहे? पाणी सगळ्यांना मिळालं पाहिजे अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे.
सर, येत्या 15 तारखेला मतदान पार पडतंय, तुमची आई उमेदवार आहेत, काय सांगणार मतदारांना, काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच सांगू इच्छितो की आपला जो हक्क आहे तो हक्क बजवा आणि आम्हाला सभागृहात जाण्याची संधी द्या. तुमच्या विकासासाठीच आम्ही तिथं भांडू.
ओके. आताच नेमकं आपण छत्रपती संभाजीनगरातील प्रभाग क्रमांक 7 मधील अधिकृत उमेदवार आणि समाजामध्ये सुरुवातीपासून गेल्या 20 वर्षापासून समाजकार्य करणारा एक उमेदवार, एक व्यक्ती आपण पाहिला, ज्याच्याबद्दल प्रचंड प्रमाणात त्या भागामध्ये असेल किंवा संपूर्ण शहरामध्ये एक आपुलकी जिव्हाळा निर्माण झालेला पाहिला. तर सर, खूप खूप धन्यवाद इथे आल्याबद्दल आणि आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत कायम राहतील. तर बघूया येत्या 15 तारखेला काय होतं काय नाही. माझा प्रभाग माझा व्हिजन याच्या पुढील सत्रामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.